नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण फॅब्रिक पेंटिंग कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे सर्व साहित्य व फॅब्रिक पेंटिंगसाठी लागणारे कलर याचा सर्व व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मैत्रिणींनो, हे पहा, आपण ही एक प्रिंट काढून आणलेली आहे. तुम्ही तुम्हाला जी पेंटिंग करायची ती प्रिंट काढून आण आणून घ्या. हा कार्बन पेपर आहे, त्याचबरोबर हे फॅब्रिक पेंटिंगचे कलर आहेत, तुम्ही पाहू शकता याच्यावरती नावे. हे असे कलर आपल्याला भेटतात. आपल्याला ज्या कलरची पेंटिंग करायची त्या ते कलर आपण घेऊन यायचं आहे व ब्रश, पेन्सिल आणि ज्या कापडावर पेंटिंग करायची ते कापड घ्यायचं आहे. मी येथे पांढरं कापड घेतलेलं आहे. रिंग आपल्याकडे दोन साईजचे आहेत, लहान आणि मोठी. आपल्याला ज्यावेळेस पेंटिंग छोटी काढायची असते त्यावेळेस आपण रिंग छोटी वापर वापरायची व ज्यावेळेस पेंटिंग मोठी करायची असेल त्यावेळेस आपण रिंग मोठी वापरायची. हे पहा, आपण आता ही रिंग अशी या कापडामध्ये फिक्स करून घ्यायची व सर्व बाजूनी कापड व्यवस्थित ओढून घ्यायचं. म्हणजे आपण ज्यावेळेस पेंटिंग करतो, पेंटिंग ड्रॉइंग करतो त्यावेळेस ती व्यवस्थित अशी ड्रॉ होते आपली. आपला जो कार्बनचा गुळगुळीत भाग आहे तो आपण कापडावर ठेवायचा व वरचा भाग वरती घ्यायचा आणि त्यावरती आपलं जे पेंटिंग आहे ते आपण ठेवून घ्यायचं आहे. जे चित्र आपण काढणार आहोत ते ठेवायचं आहे व ते आपण येथे काढून घ्यायचं आहे. म्हणजे आहे असं चित्र आपलं खालच्या साईडला व्यवस्थित असं आपल्या कापडावरती उमटतं व व्यवस्थित असे दिसते. हे पहा, हे आपण एकदम व्यवस्थित असे गिरवून घ्यायचे आहे संपूर्ण चित्र. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे चित्र काढायचं आहे ते काढू शकता. हे पहा, हे असे आपण इथे संपूर्ण चित्र गिरवून घ्यायचं. खूप सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो आपल्याला फॅब्रिक पेंटिंग करता येते. मी तयार ब्लाऊजवरती सुद्धा शिवलेल्या ब्लाऊजवरती फॅब्रिक पेंटिंग करून दाखवलेलं आहे. त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. आता आपण याला पेंटिंग करणार आहोत, कलर करणार आहोत या चित्राला. हे पहा, आपण असा डोळ्याचा आकार व्यवस्थित असा कलर करून घ्यायचा आहे व त्यानंतरनं साईडचा भाग कलर करून घ्यायचा. आपल्याला जी कोणती पेंटिंग आपल्या ब्लाऊजवरती करायची आहे किंवा ड्रेसवरती करायची आहे त्याचे आपण प्रिंट काढून आणायची व त्यानंतरनं आत्ता जसे दाखवलेले आहे व्हिडिओमध्ये सेम याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. कापडावरती कार्बन पेपर ठेवून त्यावरती आपण ते चित्र गिरवून घ्यायचं, म्हणजे ते बरोबर खाली आपल्या कापडावरती उठतं व त्यानंतर ना आपण त्याला आपल्याला ज्या कलरने कलर करायचा आहे त्या कलरने आपण कलर करून घ्यायचा. हे पहा, हे असे मी ते कलर केलेलं आहे. आता आपण याची चोच लाल कलरने थोडी थोडी कलर करून घेऊया. थोडासा वेगळं दिसण्यासाठी मी इथे पांढऱ्या कलरचा शेड देत आहे, तुम्ही पाहू शकता. हा असा शेड आपण इथे दिलेला आहे, म्हणजे जो आकार आहे तो व्यवस्थित असा येतो. हे पहा, लाल कलरने आपण चोच कलर करून घ्यायची. खूप सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो आपल्याला फॅब्रिक पेंटिंग करता येते. मी आपल्या चॅनलवरती या व्हिडिओमध्ये व याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. साहित्य आपल्याला काय वापरायचं, कोणते कोणते साहित्य पाहिजे असते, रिंगमध्ये कापड कसं सेट करायचं तेही मी दाखवलेलं आहे व कलर कसे वापरायचे. या कलरमध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या डिझाईन ब्लाऊजवरती, ड्रेसवरती करता येतात. हे पहा, आपण आता पांढरा कलर आणि त्यामध्ये निळा कलर मिक्स करून खाली पाण्याचा कलरही करायचा आहे, द्यायचा आहे आपल्याला. त्यामुळे डार्क कलर होता तो, त्यामध्ये पांढरा कलर मिक्स करून आपण आता इथे खाली पाण्याचा कलर करणार आहोत व नंतरनं पांढऱ्या कलरचा त्याला मध्ये मध्ये शेड द्यायचा, म्हणजे दिसताना आपले पेंटिंग व्यवस्थित असे दिसते. हे पहा, हे आपण असे बरोबर जे आकार आपण घेतलेला आहे तो आकार येथे ड्रॉ करून घ्यायचा आहे, कलर करून घ्यायचा आहे. हे पहा, हे असे खूप सोप्या पद्धतीने ही पेंटिंग आज आपण केलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओमध्ये कोणते कलर पाहिजेत, कार्बन पेपर येलो कलरचा वापरलेला आहे. सर्व सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती मी मोत्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा. हे पहा, येथे आपण पांढऱ्या कलरचा थोडासा वेगळा शेड द्यायचा आहे, म्हणजे पाण्याचा जो कलर असतात ते व्यवस्थित असे आपल्याला दिसून जातात. हे पहा, या पद्धतीने आपण असे शेडिंग करायचे आहे व नंतरनं निळ्या कलरने ते थोडे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे आपला पान पाण्याचा कलर हा खूप छान असा दिसतो. हे असे आपले पेंटिंग तयार झालेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.